बरेच विद्यार्थी माझ्याकडे येतात, सर माझा अभ्यास पूर्ण झालेला नाही, अजून मी सुरुवात सुद्धा केलेली नाही आणि माझ्याकडून नीट होईल का, जेई होईल का? मी त्यांना एकच सांगतो, सुरुवात कर, करत राहा. प्रत्येक महान गोष्टीची सुरुवात छोटीशी असते. प्रत्येक मोठमोठ्या गोष्टीचा उगम छोटाच असतो. नदी असते, नदी, नदीचा उगम पहा, जिथून सुरुवात होते किती छोटी असते, तिचा ओहळ होतो, ओहळचा नाला होतो, नालाचा ओढा होतो, ओढ्याचं रूपांतर मोठ्या धबधब्यात होतं. जो धबधबा ऊर्जावान असतो, ताकदवान असतो आणि पुढे जाऊन ह्या नदीची महानदी होती, महानदीचा समुद्र होतो. काळ असतो, वेळ असतो, कालावधी असतो, टाइम असतो. किती छोटासा कालावधी आपण घेतला, एक क्षण, एक क्षण, एक क्षण, दोन क्षण, या क्षण क्षण मिळूनच सेकंद होतो. क्षणाचा सेकंद होतो, सेकंदाचा मिनिट होतो, मिनिटाचा तास होतो, तासाचा दिवस होतो, दिवसाचा आठवडा होतो, आठवड्याचा महिना होतो, महिन्याचं वर्ष होतं, वर्षाचं तप होतं, तपाचं युग होतं आणि क्षणापासून काळ युगापर्यंत वाढत जातो.